ओके. आज आपण भीमपलासी आणि बागेश्री या राग गाताना काय चुका होतात ते बघूया. कुठे आपलं चुकतं आणि काय आपल्याला कशा पद्धतीची चूक रिमूव्ह करायची, अव्हॉइड करायची हे आपण बघूया. ठीक आहे. विभा भीमपलासी बागेश्री गाऊन दाखव.
सा
सा व्यवस्थित लाव, आवाज येऊ दे.
नि सा ग म प नि सा ग म ध नि सा सा नि ध म प ध ग रे सा.
बघा आता हिला काय सांगितलं होतं मी, बागेश्री म्हणा. ती काय म्हटली सुरुवातीला, काय चूक केली समजलं तुम्हाला? काय चूक केली?
तिचा भीमपलासी मधला प लागला.
प लावायचा.
प लागला आहे ना. काय लागायला हवा होता?
ध.
ध लागायला हवा होता, म्हणजे तो बागेश्री झाला असता आणि लागला प. आता ही चूक आहे ना, ही कॉमन चूक आहे, नेहमी होते. कारण काय होतं, आपण एकाच वर्षी दोन्ही राग शिकतो. ठीक आहे. पहिल्या वर्षाला आपल्याला भीमपलासी पण आहे आणि बागेश्री पण आहे. मग बाकी काही फरक नाही आहे, दोन्ही राग सेम आहेत, म्हणजे स्वर सेम आहेत, राग सेम नाही आहेत. रागामध्ये लागणारे स्वर आहेत हे दोघांमध्ये सेम आहेत. कोमल ग कोमल नी हे स्वर आहेत दोघातही, फक्त सिक्वेन्स दोघांमधला वेगळा आहे. तो कसा आहे की भीमपलासीमध्ये निसागम प निसा आहे आणि बागेश्रीमध्ये निसागम ध निसा आहे. हा फरक आहे. दोघांचे वादी संवादी म सा एकच आहेत. ठीक आहे. वेळ दोघांच्या वेगळ्या आहेत. आता वेगवेगळ्या वेळा जर आहे तर भीमपलासी सकाळचा आहे, बागेश्री रात्रीचा आहे. त्याच्यामुळे ते रिझन आहे की त्याच्यामुळे रागाचं स्वरूप बदलतं. पण आपण काय बघतोय आता, तर हा म पचा ध धचा प का होतोय आणि तो ॲव्हॉइड कसा करायचा आहे. ठीक आहे, एवढीच गोष्ट आपण करायची आता. तर असा विचार करायचा. एक मार्ग असा असतो की हे ध लागत नाही, निसागम ध निसागम प लागत जर नाही आहेत तर आपण बंदिश म्हणतो. बंदिशीमध्ये संपूर्ण रागाचं स्ट्रक्चर असतं. त्याच्यामुळे तुम्ही भीमपलासी जर म्हणत असाल, भीमपलासीची बंदिश म्हणाल, भज मन निसदिन श्याम गम प श्याम, म्हणजे पंचम लागला आहे ना, आरोहात पंचम लागला. आता हा जो मी बंदिशीमध्ये जेव्हा रिवाईज होतो तेव्हा तुम्हाला ऑब्वियसली तुम्हाला त्याचा आरोह म्हणायला गेलं तर निसागम पच लागणार आहे, कारण बंदिशीत तुम्ही ते रिवाईज केलेलं आहे. बागेश्री केला तर तुम्हाला निसागम ध लागणार आहे. सो बंदिशीमध्ये तो स्ट्रक्चर मिळतं आणि मग आपल्याला बंदिश आधी आली आणि नंतर आपण आरोह आरोह आले तर चुकणार नाही.
ठीक आहे, हा एक मार्ग. आपण हा शॉर्टकट हा जो आहे हा अगदीच अगदीच अडकला आहेत कुठे तर तो विषय आहे. पण आपल्याला असं नको असतं. आपल्याला ध जेव्हा लावायचा तेव्हा धच लागला पाहिजे, प लावायचा तेव्हा पच लागला. म्हणजे आपल्याला बागेश्री म्हणायचं तर भीमपलासी म्हणून चालणार नाही, भीमपलासी म्हणायचं आहे तर बागेश्री म्हणून चालणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला गॅरंटीड कळलं पाहिजे ध कसा लावायचा, प कसा लावायचा, बागेश्री तर बागेश्री, भीमपलासी तर भीमपलासी. अशा वेळेला हे तुम्ही आत्ता समजून घेण्याची गोष्ट आहे, ही आयत्या वेळी समजून घेण्याची गोष्ट नाही, हे शिकताना समजून घ्यायचं. तर काय, नि सा ग म प म प, जस्ट नेक्स्ट म प, तिथल्या तिथे प लागतोय, मच्या शेजारचाच प असल्यामुळे लगेचच तो लागतो तिथे प. ठीक आहे, नि सा ग म प नि सा सा नि ध प म ग रे सा. ठीक आहे, हा आरोह तो तुम्हाला येतो, सा नि ध प म ग रे सा सरळ सरळ खाली येतो. ग म प है ना. हाच आता बागेश्री गायचा आहे आपल्याला, तेव्हा इथे काय फरक करायचा आहे, द लावायचा आहे. पण होतं काय, तुम्ही समजा भीमपलासीनंतर बागेश्री गायला गेलात ना तर बागेश्रीचं पण भीमपलासीच होतो, किंवा भीमपलासीनंतर बागेश्री गायला गेलात तर उलटं होतं. म्हणजे पचा ध लागतो धचा, कारण एकदा एक डोक्यात बंदिशीचं बसलेलं असतं एखाद्या रागाचं, मग दुसरा गायला गेलं की ह्याचा इम्पॅक्ट त्या रागावरती येतो. आता <clears throat> Bageshri गायचं आहे तर ध लावायचं आहे, नि सा ग म प, हा प तिथेच लागला. आपल्याला काय लावायचं आहे, ध लावायचं आहे, म्हणजे प ला स्किप करायचं आहे आणि धवरती जंप करायचे आहे. काय करायचं आहे,
प ला स्किप जम्प
The वर जम्प करायचं.
जंप करायचे आहे, प ला स्किप करून धवर जंप करायचे.
धवरती जम्प.
नि सा ग म प नि सा ग म ध ध, हे लक्षात ठेवायचं गाताना की मला बागेश्री गायचं आहे तर मला धवरती जंप करून जायला लागेल पंचमावरनं, प लागून चालणार नाही, शेजारचा लागून चालणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे नि सा ग म प नि सा ग म ध हा हे लक्षात ठेवायचं, म्हणजे मग पचा ध धचा प होत नाही. आणि यातूनही मग फायनली ही गोष्ट आहेच की तुम्ही दोन्ही रागांचा तेवढाच आरोह अवरोहचा तेवढाच अभ्यास केला पाहिजे, दोघांचाही भरपूर अभ्यास केला पाहिजे. ग्रँटेड आपण संगीतात काहीच धरत नाही, आपल्याला आरोह अवरोहचं पण अनलिमिटेड वेळा प्रॅक्टिस करायची असते, जेणेकरून तो रागाचा आरोह अवरोह डोक्यात बसेल.
बागेश्रीचा वेगळ्या पद्धत, वेगळा अभ्यास होईल तुमचा, <clears throat> भीमपलासीचा वेगळा होईल. तेवढाच वेळ देऊन त्यांचा तेवढाच रियाज करून डोक्यामध्ये त्याचं स्ट्रक्चर बसायला पाहिजे, हे तर आहेच. परंतु या गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर सहसा चुका होत नाहीत आणि बागेश्री बागेश्री राहील, भीमपलासी भीमपलासी राहील. ठीक आहे, लक्षात आलं सगळं?
Yes ma'am.
आणखीन एक थोडा सूक्ष्म अभ्यास असतो की नि सा ग नि सा ग म प, म्हणजे ना स्वरांना पुढच्या स्वराची आस लागते. म नंतर मला प गायचा आहे ना, तर माझ्या म ला प ची आस लागेल. ग ध मला लावायचं असेल तर म ला ध ची आस लागेल. म्हणजे हा म सांगतो की मी पुढे प गायचा आहे की पुढे ध गायचा आहे. तर ग म ग है ना, या ग ला म ची आस लागली आहे.
लागली.
अशा पद्धतीने पुढच्या स्वराची आस लागते, म्हणजे तो पुढचा स्वर तो असा ॲपियर होतो आपल्यासमोर. जसं ना ते एका गेममध्ये होता ते कॉम्प्युटर गेम आहे, त्याच्यामध्ये जसं जसं पुढे जातो तसं तसा तो रस्ता दिसत जातो ना, काहीतरी असं असतं ना, पुढच्या सिनेरी ॲपियर होत जाते. तसं रागामध्ये पण असतं, एक एक स्वरावरनं पुढचा पुढचा स्वर ॲपियर होत जातो, समोर दिसायला लागतो. याच्यानंतर हा लावायचा आहे मला, ग ला मध्यमाची आस लागली की ग नंतर मला म लावायचा आहे, किंवा ग नंतर मला प लावायची तर प ची आस ग ला लागेल. असं अशा पद्धतीने अभ्यास जसा जसा डीप होईल ना तसं तुमच्या लक्षात येईल. फायनली काय तरी अभ्यास रियाज हा पण करायला पाहिजे. शॉर्टकट हे मदतीसाठी ठेवायचे, ठीक आहे, की ते गाईड करतील आपल्याला, एवढाच विषय असतो.